धुळ्यातील स्टेडियम चौकात उत्साहात साजरी करण्यात आली श्रीकृष्ण जन्माष्टमी. धुळे शहरातील स्टेडियम चौक परिसरामध्ये सामाजिक कार्यकर्ते मुकेशभाऊ खरात यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच धूमधडाक्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांनी स्टेडियम चौकात साजरी झालेल्या दहीहंडीला हजेरी लावली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. त्यामुळे शहरातील अनेक नागरिकांनी या ठिकाणी भेट दिली. या प्रसंगी धुळे शहरातील स्टेडियम चौकात यंदा प्रथमच पार पडत असलेल्या दहीहंडीच्या उत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद परिसरातून यावेळी मिळाला. दरम्यान तरुण मित्रमंडळांनी सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांनी आयोजित केलेल्या गोपाळकालाचा आनंद घेत डीजेच्या तालावर फिरकले. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांनी एकावर एक थर लावत त्यांच्या हाताने दहीहंडी यावेळी फोडण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाला शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख इलान माळी, सुप्रसिद्ध डॉक्टर धीरज महाजन, वंचित आघाडीचे संघटक शंकर खरात, आझाद समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आनंद लोंढे, माजी नगरसेवक अनिल दामोदर, प्रभा परदेशी, माजी सरपंच कल्पना खरात आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी गौतम नगर स्टेडियम चौक परिसर पैलवान मुकेश खरात मित्रपरिवाराने मेहनत घेत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले.
जनतेच्या भावना लक्षात घेता इथं दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडलेला आहे आणि यासाठी मला वलवाडीमधील ग्रामस्थ, नागरिक यांचं सर्वांचं योगदान लाभलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी वलवाडीतील नागरिक, माता भगिनी सर्वांनी सहभाग घेतला आणि आनंद उत्साहात दहीहंडीचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. याच्यासाठी शिवसेना उबाठा गट असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आणखीन इतर समविचारी पक्ष किंवा
संघटना
संघटना असतील, त्यांनी सर्वांनी या कार्यक्रमात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतलेला आहे व मोठ्या उत्साहात कार्यक्रम सहभागी होऊन हा कार्यक्रम पार पाडलेला आहे.